कोरगाव येथील वंस देवस्थान परिसरातील बेकायदा बांधकामाच्या तक्रारीची दखल घेत शनिवारी पंचायतीनं या कामाची पाहणी केली हे बांधकाम खासगी जागेत असल्यामुळे संबंधितांनी हे प्रकरण सामोपचाराने मिटवावं अशी सूचना सरपंच अनुराधा कोरगावकर यांनी केली आहे किती खात हे एक्चुअली आमक एक कंप्लेन ये कंप्लेन असली म्हणून आम्ही ती कंप्लेनी स्टॉप नोटीस काढून हे सेट इंस्पेक्शना जे हे साईट इंस्पेक्शन असा त्यांची कंप्लेनर हंगा आणि कोणाची कंप्लेन घातल्या तो हंगादा yeah. करून माझे म्हणे हे त्यांच्या स्वतःच्या जमिनीचं मालकीचा प्रश्न असा आणि त्या प्रश्नाबद्दल तीनचानी आपणून जरी सॉल्व केलेनु तरी माका बरे दिसले की असे देवळांच्या आणि अननके मॅटर आणि ऑटोमॅटिकली ना समिती म्हटत्यांना ऑटोमॅटिकली त्या लोकांची नाव आयता सो माका असे ना उपयोग आवडत बऱ्या बऱ्याबशीन सगळे लोक रावल्यास खूप बरे सगळे माझं मॅटर असो माझे सरपंच म्हणाव सांगतो एज अ सरपंच म्हणजे तुम्ही आता इन्स्पेक्शन केले नाही केले मेले तुमका ऍक्च्युअली की ने आसा जना जे कन्स्ट्रक्शन आसा पै जमिनीच्या पासून वेअर गीत केयला फक्त कन्स्ट्रक्शन जो जो प्लॉट वेअर सल्ला पै तितक्यात के आम्ही केला साईट इंस्पेक्शन पै त आम्ही पैता की जमिनीच्या वेअर गीत केसला जे की ते मेळा बांधकाम मेळा ते न्हू आता ते कोणाचे आसा आणि कोणाचे जाग्यान आन अस आणि कोणा खातीर बांधला हे त स्वता स्वतः प्रूफ करच बटले तेंचो कीते मॅटर आसातो माझं नाव रमेश बाबूशाह कोरगावचं काय प्रॉब्लेम काय झालं जेवळा तो काय होतो प्रॉब्लेम प्रॉब्लेम असो असा तुमचाच एक प्रश्न विचारतो तुम्ही पंधरा दिस बाहेर गेलात आणि तुमच्याच घराच्या फाटल्यानं तुमच्या शेजाऱ्याने एक बांधकाम केलं स्ट्रक्चर आणि जर त्यांनी तुम्ही पंधरा दिवसांनी येऊन त्या हटकल्यात त्यांनी सांगले जर बाब मी मी मंदिर करतो तुम्ही परमिशन ह्यो प्रश्न आहात तसोच ह्यो प्रश्न आसा आमकां नकळत कंट्रक्शन केला आमकां तेचो अनुभव नाही कांय ना आता आमच्या केला म्हणून आम्ही तांचो ऑब्जेक्शन घेतो कळला आता कोण कोणाच्या जाग्यावर करून देतलो आणि मग तुम्ही सांगताना मंदिर करता ह्यो प्रश्न जसं मी तुम्हाला सांगले तो ह्यो माझा प्रश्न कळत दुसरी गोष्ट मंदिर असं दोनशे अडीचशे वर्षात चुल आता गेली आम्ही पाच वर्षात दिवाबत्ती करतोय पाच सर्सां मी बिल भरतोय मंदिराचा मी ॲडवटाईज करू नाही कोणा तुमच्या लोकांना बोलवून युट्युबार घालूक नाही बाबा मी बिला भरते म्हणा मी गेली मी पन्ना स सात वर्षा बिला भरते मंदिराचं खांब मजबूत मी लायले इथे आणि आम्ही दिवाबत्ती करतो शिवाय प्रत्येक सण करतो आता ह्या येताला कोण येणत नाही कोण घर नसतं आम्ही दोनच आम्ही दोन घरं असतो मी करते मी कोणाकडे पैसे मागा नाही वाडवाळ घालतो परत अष्टमी आता परत आता दिवाळी येता आम्ही फाव खावचो प्रत्येकाच्या घराघरांनी प्रोग्राम जाता पण हे रिवज अशी आहात पहिली देवाक फाव घालू काय आम्ही देवाक फाव घालतो देवाक न्हावयतो देवाचं उत्सव असला की देवाची पूजा करतो हे फक्त आता इले मोठेपण करू मोठा मोठा मंदिर बांधू त्यांनी काय मंदिर जायना ह्यां मंदिराचे देव कोण आहात ते माहिती नाही असत आमचं जो खेचार बसलेलो आहात तो त्यांना माहिती नाही ह्या इकडच्या देवाचं नाव काय आहात का ह्यांना माहिती नाही फक्त त्यांना मोठे मोठे उद्योग आणि मोठी मोठी मंदिरं ॲडवटाज आणि जाहिराती पडू नाव चेतन कोरगावकर आम्ही हे देवस्थानाचे हे आमचे देवस्थान आमचे आम्ही बांधूंक ना हे माझ्या बाबान बांधूंक ना हे आमच्या पूर्वजांचे ह्याच्यासून आमची सुरुवात झालेली आहे फाल्यां खंयच्या देवाक आम्ही हे करतलो जाल्यार पयलीं आमी हांगा पायापणान फुडें आमकां कितें बरें काम करत जाल्यार आमकां ह्या देवळान येवन हांगा पायापणान हांगासून फुडें आमकां हें करूंक जाय कित्याक हो जो आसा न्हू हो जो इशू आसा हो जाग्याचो इश्यू ना यांच्यानी रॉंग इन्स्टिट्यूट करून देवळाचा इश्यू करून उडयलेला आहात हे देवळात देवळाकडे कोणी हे करपाचे न्हू देवाकडे कोणी आपली जीद करपाची न्हू कर हे आम्ही करता ते आमचे पर्सनल हेका न्हू आम्ही हांगा येऊन हांगा रावपाक ना हांगा रूम काडपाक ना हांगा कांय करपाक ना देवा खातीर एक बरें स्थान एक बरें एक मनाक पसून देवाक पांयां पडांक जाय मना पासून इच्छा जावंक जाय देवा कडेन येवपाची म्हणून आमी तो बरो स्नान करूंक दिवंक देवाक दिवंक दिवंक सोदता हे देवू पोरवां जावचे आमचे न्हय ती दुरुस्ती करता आम्ही इथे ते, ते मडपले आणि लो, हे लोक ह्या देवळाचे जन्मदाते पुन्हा वचून आवशुरी बापाशीचे आज्या पोज्याचे हे आमक दिले किती हे सांभाळा म्हणून आम्ही त्याचा उपयोग किती करू ज चितू जे जाण्ट्यांचे आता भरगी बाळ तुमची आ तुम्ही जाय ते दादागिरी करा दादा किती करा व असे तिकचे ना विकोवून घेऊन हा दोतर किती इश्यू झालो की जेणेकरून सरपंचा कांगा येऊचे पडले इन्स्पेक्शन आमचे गेले दोनशे ते अडीच वर्ष ते टेम्पल आमचं रजिस्ट्रिंग असं आणि आता आमचे सगळे गोयान जे आमचे कोरगावकर आहात त्यांचे देवस्थान त्यांचे देऊळ आहे आणि ही सगळ्याकडे शिपडले आता त्या गेले तर आता स सात महिने आले एकट्या जाऊन देऊळ बांधपाचे आमचे प्रयत्न असले जिनोडा जिनो म्हणजे परत ते रिकन्स्ट्रक्ट करपचे त्याला आम्ही स्टार्ट केलेलं काम तेतून त्याचा भाऊ आहे त्यांच्या त्यांना सगळे खबर म्हणजे कोण त्याचं गुरुदास गावकर त्या काय खबर आहे तो तोच सुद्धा मेंबर आहे कमिटीचे सो त्या सुद्धा खबर असतं तिथे तिथे नथिंग म्हणजे आम्ही ते कोणा सांगा सगळ्यांना खबर आहात आणि एक सांगायचे म्हणजे ही जमीन आहे नो ती देवस्थानाची त्याची काय ना इट इज रॉंगली रिकॉर्डेड त्यांचे नाव असं हांगा सर सो नी वे नाव वी आर गोईन टू फॉलो द प्रॉपर कोण रेमिडी फॉर दॅट त्याचे नाव काढता नो हे नाव आहे अँड ऑलरेडी हे एनक्लोज दिस टू प्लॉट्स हांगा सर नाईन्टी न सेवन्टीन फो फोर हंड्रेड सिक्सटीन ऑलरेडी स मीटर व्या गाडी घेतले गर्भकूट बांधप खूप प्रयत्न केला त्यांना प्रत्येक फावटी या देवळाचे काम असताना हे घरणे म्हणजे बाबूशा कोरगाव करता त्याचे भरगे त्याचे भुरगे तीग जण असा तीग जण भरगे असा पण त्यांच्यानी प्रत्येक फाटी विरोध केला हा काही वर्षांपैकी हा लोबर घालतात आणि रस्त्या करून सुदीन कोरगावकरांनी एक स्कीम हाडलेली आणि ती देवळचे काम करतासना सर्वांपर्यंत त्यांच्यानी विसेक वर्षा पहिली रस्त्या आढलो आणि सुधीरक आणि मला दोघांक भित उडोव लावून त्यांच्यानी मामलेदार करेक् पिशेन बी आमची कंप्लेन केले तरी पण ते काय झाले ना म्हणजे त्याच्या पुढे वचून आम्ही हे देवळाचे मंदिराचे काम करपाक लागून सगळी कमी म्हणजे सगळे भाव आमचे एक जाऊन हे म्हणून जा प्रयत्न केला आणि स सात महिन्याचे एक, एक प्रयत्न चालतात कमिटी काढलेली असा आणि सगळं सग्ड़े गोष्टी सगळ्यांना आम्ही आसा आमच्या सगळ्या भावांक जितके नावं आसा तितकेचे जे घातलेले आणि असे चोरून असे काम कर हे देवस्थान असं ते पुरोजाचे देवस्थान कमळेश्वरचे स्थापन झालं त्यांना हे देवूळ झालं आमच्या हे आमकां काम भोगी म्हणून दिला आणि जमीन दिलेली असा पण ती फक्त भोगून खावपाक प्रत्येक हे देवस्थान देवान कमळेश्वर त्यांची स्थापना झाल्या नू देवस्थानाची स्थापना झाली पासून आम्ही सगळे जे अनेक आनीक जाती असतात त्यांचं प्रत्येकाची जमीन असा ततून त्यांची सगळ्यांची देवळां असतात त्या पद्धतीन आम्ही फक्त हांगासर दुरुस्ती जावची देवळाची म्हणून इतलेच काम करता कोण कोणाच्या जमनी हडप करिना कोणाची घरां मोडिना